नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी तोफान, ओरिसाच्या पुरी जिल्ह्यात साक्षी गोपाल येथे राहतो. खूप प्रयत्न करूनसुद्धा मला माझ्या बहिणीसाठी योग्य वर मिळत नव्हता. यामुळे मी मानसिक तणावात होतो. मी वरदीक्षमाला घातली आणि माझ्या बहिणीच्या लग्नासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना प्रार्थना केली. तिच्यावर कृपा झाली, तिला योग्य वर मिळाला आणि वरदीक्षमाला घातल्यानंतर माझ्या बहिणीचे लग्न ठरले व एका महिन्यांनी पार पडले. आपल्या कल्याणप्रदाता ईश्वरांनी माझी प्रार्थना ऐकली व माझ्या बहिणीवर कृपा केली, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.